मानवाला परमेश्वराने एवढ्यासाठी घडवलं आहे की ते सुद्धा एक परमेश्वराचं फार मोठं साधन आहे. इतकंच नव्हे तर इतकं सुंदर ते साधन त्यांनी बनवलं आहे की त्या साधनालाच परमेश्वर काय आहे ते कळतं. म्हणजे ह्याला कळत नाही, मी ह्याच्यातनं जरी बोलत असले, ज्यांनी घडवलं आहे त्याला सुद्धा कळत नाही. त्याची अवेअरनेस जी चेतना आहे ती ह्याच्यामध्ये नाही, पण ती मानवाला चेतना परमेश्वराने आधी दिली आणि मग ती आलोकित केल्यावर, एनलायटन केल्यावर तो हे समजू शकतो की परमेश्वराने मला का बनवलं आहे आणि त्याची शक्ती त्याच्या आतून अशी अव्याहत वाहत लागते आणि ती जी शक्ती आहे तीच हे स्पंदन आहे. आधी मी आपल्याला हे सांगते की ही काय आहे कुंडलिनी वगैरे आणि त्याचं प्रमाण कसं ओळखायचं ते पण मी आपल्याला सांगेन. आता हे सगळ्यांना दिसतंय का? जसं आता आपण माझं बोलणं ऐकत आहे, जे काय मी बोलत आहे ते आपल्या मनामध्ये येतं, ते आपण माझं ऐकता आणि ते सगळं आपलं जे गत आहे तिथे जाऊन बसतं. अशा रीतीने हे डावीकडची जी बाजू आहे ती इडा नाडी मानली जाते. तिला चंद्रनाडीसुद्धा म्हणतात आणि हठयोगामध्ये तिला था नाडी म्हणतात. ही परमेश्वराची ती शक्ती आहे ज्या शक्तीमुळे आपलं अस्तित्व बनलेलं आहे. अस्तित्व शक्ती आहे ही. आणि ही जर आपल्याला पटत असेल तर मी असं म्हणेन की ही शिवाची शक्ती आहे. ही शिवाची शक्ती आहे आणि हिला आपल्या संस्कृत भाषेमध्ये महाकालीची शक्ती म्हणतात. महाकालीची शक्ती. डावीकडची जी इडा नाडी आहे ह्या नाडीमुळे आपल्या अस्तित्वाला आप सुरुवात झालेली आहे. आपलं अस्तित्व याच्यावर अवलंबून असतं आणि जेव्हा अस्तित्व नसतं तेव्हा आपण नष्ट होतो, म्हणून पुष्कळ ह्याला डिस्ट्रॉईंग शक्तीसुद्धा म्हणतात. नंतर ही जी उजवीकडे आपली शक्ती कार्यान्वित आहे, जी उजवीकडे आहे ती वर जाऊन डावीकडे जाते आणि ही वर जाऊन उजवीकडे जाते. तर जी उजवीकडची शक्ती आहे ह्या शक्तीने आपण आपली शारीरिक स्थिती, शारीरिक कार्य हे करत असतो आणि ह्या स्थितीने आपण आपलं मान बौद्धिक कार्य करत असतो. म्हणजे पुढचं प्लॅनिंग करायचं असलं की पुढचा विचार असला की ज्याला आपण म्हणतो की आता आम्हाला हे ऑर्गनाईज करायचं आहे आणि आम्हाला हे व्यवस्थित करायचं आहे, किंवा घरात बायकासुद्धा उद्या पापड करायचे की चटण्या करायच्या वगैरे वगैरे असे जे काही आपल्याला पुढचे विचार येत असतात, ज्याला आपण म्हणू आपल्या भविष्याचे जे काही आपण विचार किंवा त्याचे जे काही आपण प्लॅन्स करत असतो ते सगळे ह्या शक्तीने आपल्यामध्ये कार्यान्वित होतात. तसंच आपल्या शरीराचे कार्य म्हणजे आपण जर असं ठरवलं की उद्या आपण धावायला जायचं तर आपण जे धावायला लागतो किंवा आपल्या शरीराची जी काही गती होते ती सुद्धा त्या खालच्या बाजूनी होत असते. म्हणजे खालची बाजू जी आहे ती त्या गतीसाठी असते. त्याला आपण असं म्हणू की मेंटल अँड फिजिकल एक्झिस्टन्स जे काही आहे किंवा त्याचं जे काही कार्य आहे त्या कार्यासाठी उपयोगात येते. आता मधोमध जी शक्ती आहे ह्या शक्तीला सुषुम्ना नाडी असं म्हणतात. सुषुम्ना नाडीतून ही शक्ती वाहत असते.
परमेश्वराची जी कार्यशक्ती आहे ती आपण पाहिली आता की उजव्या बाजूला जी पिंगला नाडी आहे त्याच्यातून कार्यान्वित असते आणि जी मधोमध सुषुम्ना नाडी आपल्यामध्ये आहे त्याच्याचमुळे आपली उत्क्रांती झाली आहे, त्याच्याचमुळे आपल्यामध्ये धर्मवाद स्थापन होतो. म्हणजे आता कार्बनला चार वेलन्सीज असतात. आपण जर आपल्यामध्ये केमिस्ट्रीचे काही प्रोफेसर्स वगैरे असते तर त्यांना माहिती आहे की पिरियॉडिक लॉजमध्ये संबंध अगदी व्यवस्थित असं बसवलेलं आहे सगळा, की आश्चर्य वाटतं की कुणी प्लॅनिंग केलं असेल आणि कसे एक एक बरोबर सगळे एलिमेंट्स त्यांनी बसवलेले आहेत. तर कार्बनला जशा चार वेलन्सीज आहेत किंवा सोनं आहे, सोन्याचा रंग कधीही खराब होत नाही, हे त्याचा धर्म आहे. तसाच मानवाचा सुद्धा धर्म ह्याच सुषुम्ना नाडीमुळे बनतो. पहिल्यांदा ह्याच्यात धर्म बनतो आणि त्यानंतर ह्याची उत्क्रांती होते. धर्म बदलत बदलत उत्क्रांती होते. आपल्या धर्मात आणि सोन्याच्या धर्मामध्ये फरक आहे, आपल्या धर्मात आणि एका प्राण्याच्या धर्मामध्ये फरक आहे. पण आता मानव धर्म बनल्यावरती त्याची पुढची स्थिती काय, ती धर्मातीत आहे, ती गुणातीत आहे. म्हणजे हे जे तीन गुण मी आता आपल्याला सांगितले आहेत, हे तमोगुण, रजोगुण, उजवीला रजोगुण आणि सत्वगुणमध्ये आहे. त्या गुणापलीकडे सुद्धा आपण जातो ह्या मनुष्याच्याच योनीत आल्यानंतर. म्हणजे मनुष्य आता अशा स्थितीला येऊन पोचलेला आहे की जिथे फक्त त्याला आता त्याचा अर्थ कळला पाहिजे, त्याला त्याच्या सर्वव्यापी शक्तीशी संबंधित केलं पाहिजे. आणि त्यासाठी जी आपल्यामध्ये शक्ती खाली स्थित आहे तिला कुंडलिनी असं म्हणतात. ही कुंडलिनी साडेतीन वेटोळे घालून त्याच्यात बसलेली आहे. पण ही एक टेप रेकॉर्डरमध्ये जसा टेप असतो तशी आपल्यामध्ये स्थित असते आणि आपल्यातलं जे काही गत असेल, जे काही पाप पुण्य जे काही आपण केलेलं असेल ते त्याच्यात सगळं असतं. म्हणजे ह्याच जन्मातलं नाही पण अनेक जन्मातलं सगळं काही त्या कुंडलिनीमध्ये विदित असतं. अशी ती कुंडलिनी आपल्यामध्ये खाली तिथे स्थित. जसं एखाद्या बीमध्ये त्याचं अंकुर असतं तसंच मानवामध्ये हे अंकुर, ही तुमची आई जन्म जन्मांतर तुमच्याबरोबर जन्माला येते आणि सगळं काही तुमचं असतं ते बघत असते आणि त्यावेळेची वाट बघत असते की जेव्हा हे कार्य घडेल आणि तुम्हाला पुनर्जन्म मिळेल. आता पूर्वी काळी एक दोन लोकांना असं झालं, पुष्कळसे लोक आपल्याला माहिती आहेत, कुठेही असं आपण ऐकलेलं नाही की पुष्कळसे लोक एकदम साधू झाले किंवा त्यांना परमेश्वराचा बोध झाला. ज्ञान मात्र लोकांना आहे, म्हणजे आपण ज्ञानेश्वरी वाचली, गीता वाचली, इकडे गेलो, पण बोध मात्र फार कमी लोकांना होतो आणि त्यामुळे सगळे घोटाळे उभे झालेले आहेत. <clears throat> सांगायचं म्हणजे कोणताही धर्म किंवा कोणताही अध्यात्म करायचा म्हटलं म्हणजे पहिली गोष्ट आहे की तुमच्या आत्म्याशी संबंध जुडलाच पाहिजे. आश्चर्याची गोष्ट आहे, लोकांना ही लहानशी गोष्ट सुद्धा माहीत नाही. जर आत्मा तुम्ही जाणला नाही, जर तुम्ही आत्म्याशी संबंध केला नाही तर तुम्ही काहीही परमेश्वराबद्दल जाणू शकत नाही. <clears throat> जसे आपल्याला डोळे असायला पाहिजेत, हा सुंदर हॉल मला बघायला डोळे असायला पाहिजे, तसंच आत्म्याचे जोपर्यंत आपले डोळे उघडत नाही तोपर्यंत परमेश्वराशी तुमचा संबंध होऊ शकत नाही. म्हणूनच सगळे काही धर्म जे आज आपण पाहतोय त्यांचं वाटोळं झालेलं त्याला कारण आहे.
<clears throat> उपटसुंभ लोकांनी ह्या गोष्टीचा फायदा घेतलेला आहे. त्यांनी आपल्याला दुसऱ्याच मार्गाला नेलेला आहे. आणि आज ही स्थिती आली आहे <coughs> की आपल्याच देशात नव्हे पण प्रत्येक देशात जी तरुण मंडळी आहे त्यांचा देवावरचा विश्वास उडालेला आहे. आणि अशा रीतीने आमचा सहजयोग अगदी वेळेवरती बसलेला आहे. जेव्हा की लोक धर्म सोडून विश्वासात चालले आहेत त्यावेळा मधोमध आमचा सहजयोग आहे, तिथे तुम्हाला परमेश्वराचं प्रत्यक्ष प्रमाण मिळतं. आता ही कुंडलिनी इथे स्थित आहे, ह्याच्याबद्दल ज्ञानेश्वरांनी सुद्धा सांगितलेलं आहे.